विधानसभेत मराठा समाज जिंकला की हरला या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पंधरा महिन्यापासून अविरतपणे मराठा समाजासाठी वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलनं केलेले आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आणि इतर न्याय मागण्यासाठी अशा प्रकारचे आंदोलनं त्यांनी केलेले आहेत. <clears throat> आता नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये महायुतीला <clears throat> प्रचंड असा प्रकारचं बहुमत मिळालेलं आहे. तर महाविकास आघाडीची सबसेल या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला आहे. असं असलं तरीही मराठा समाजानं किंवा जरांगे पाटलानं एकही उमेदवार या निवडणुकीमध्ये दिलेला नव्हता. त्यांनी त्यांच्या आचारसंहिता काळातील जर क्लिप बाहेर काढल्या, म्हणजे व्हिडिओ जर जरांगे पाटलाचे बाहेर काढले, तर त्यांनी स्पष्ट असं म्हटलेलं आहे की माझा कुठल्याही सत्ताधाऱ्यांना पाठिंबा नाही, कुठल्याही विरोधकांना पाठिंबा नाही किंवा कुठल्याही अपक्षाला पाठिंबा नाही. ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा, अशा प्रकारचा मेसेज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. आणि परिणती अशी झाली, म्हणजे समाजात संभ्रम व्हायचा नाही व्हायचा प्रश्न नव्हता, कारण मराठा आरक्षण आंदोलन हे मुळात आघाडीला जिंकवण्यासाठी नव्हतं. लोकसभेत आघाडीनं मराठा मतं कॅश करण्याचा प्रयत्न केला, मात्र पुन्हा म्हणजे लोकसभेनंतर त्यांनी ब्रसुद्धा मराठा आरक्षणावर काढलेला नाही. त्यामुळं या ठिकाणी मराठा समाज हा ना आघाडीच्या बाजूनं होता आणि युतीच्या बाजूनं असण्याचाही प्रश्न नव्हता, कारण तेही मराठा आरक्षणावर बोलायला तयार नव्हते. त्यामुळं ते कोण ना ह्या बाजूनं होता समाज, ना त्या बाजूनं होता. परंतु लोकशाही प्रक्रिया आहे, दोन्हीपैकी एकाला निवडून देणार. आणि <clears throat> Bharatiya Janata पक्षानं अशी खेळी केली की प्रचंड प्रमाणात मराठा उमेदवार दिले आणि अपक्षसुद्धा मोठ्या प्रमाणात उभे केले. आता निश्चितच जरांगे पाटलांचे शब्द आहेत की जातीची हार होऊ देऊ नका, अशा प्रकारचे शब्द आहेत. आणि मग या प्रमाणात अशा प्रकारचं मतदान लोकांनी केलं की <clears throat> महायुतीचे उमेदवार निवडून आले. परंतु महायुतीचे जरी असले तरी मागच्या निवडणुकीमध्ये जवळपास एकशे एकोणसत्तर उमेदवार मराठा उमेदवार होते दोन दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी, तर या विधानसभा निवडणुकीमध्ये दोनशे चार आमदार निवडून आलेले आहेत. आता त्या आरक्षणाबाबतीत किती बोलतील, काय बोलतील हा पुढचा जरी प्रश्न असला तरीसुद्धा एक मोठा दबावगट मराठा समाजाचा या ठिकाणी तयार झालेला आहे. कारण आता समाज जागृत झालेला आहे. गावातील प्रत्येक युवक, खेड्यातील प्रत्येक युवक, शहरातील प्रत्येक युवक आता त्या आमदारांना जाब विचारण्यास सक्षम आहे. कारण गेल्या पंधरा महिन्यामध्ये मराठा समाजाला जे या ठिकाणी जो काही बोध या ठिकाणी घ्यावा लागला, यातून आता हा समाज सक्षम झालेला आहे की मागितल्याशिवाय मिळत नाही. म्हणून आता यापुढं या आमदारांना <clears throat> सोबत घेऊन हा समाज या ठिकाणी आरक्षणाचा लढणारा लढा लढणार आहे. आणि जर नाही आले तर त्यांच्या दारासमोर उभा ठाकून समाज या ठिकाणी त्यांना जाब विचारायला सुद्धा सक्षम झालेला आहे. त्यामुळं मराठा समाज जिंकला की हरला यावर आपल्याला म्हणजे बोलण्यापेक्षा निश्चितच मराठा समाजाचा हा विजय या ठिकाणी आहे. तर दुसऱ्या बाजूला <clears throat> Laxman Hake नावाचा हा युवक असं म्हणतोय की हा ओबीसींचा विजय आहे. चांगली गोष्ट आहे. ओबीसी समाज जर मराठा समाजाला पुढं करत असेल तर चांगली गोष्ट आहे. मुळात मराठा आरक्षणाचा लढा हा मराठा वर्सेस ओबीसी नसून मराठा गरीब राज गरीब लोक विरुद्ध प्रस्थापित मराठा राजकारणी असा होता. परंतु या ठिकाणी त्यांना असं सांगितलं की जे जे लोक जरांगे पाटलांना भेटले ते ते पडले. आणि तो उदाहरण देतो राजेश टोपेचं, पृथ्वीराज चव्हाणांचं. हे जरी लोक पडले असले, आता निवडणूक आहे, हार जीत आहे, तो त्यांचा प्रश्न आहे, तो त्या पक्षाचा प्रश्न आहे किंवा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. परंतु हा लढा हा समाजाच्या आरक्षणासाठीचा आहे आणि प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधात होता. बरं, लक्ष्मण हाकेनं गेवराईमध्ये <clears throat> Priyanka Khedkar नावाचे उमेदवार उभ्या केल्या होत्या, आष्टीमध्ये भीमराव धोंडे नावाचे उमेदवार उभे केले होते, माजलगावमध्ये माधव निर्मळ नावाचे उमेदवार उभा केले होते, तर घनसावंगीमध्ये कावेरी खटके नावाचे उमेदवार उभा केले होते. याशिवाय <clears throat> तिकडं म्हणजे हिंगोलीमध्ये सुद्धा सुरनार नावाचा उमेदवार उभा केला होता. असे अनेक उमेदवार त्यांनी उभा केले होते, त्यांचा एकही उमेदवार निवडून आलेला नाही. त्यांनी जी मतं घेतली ते फक्त भीमराव धोंडे नावाचा व्यक्ती हा दोन नंबरला राहिलेला आहे. तर विजयी झालेले <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे आम आमदार सुरेश धस यांनी सांगितलं की पंकजा मुंडेंनी, प्रीतम मुंडेंनी, त्यांच्या ड्रायव्हरनं, त्यांच्या पी एनं हा सुरेश धसांच्या विरोधात प्रचार केला. हा त्यांचा इंटरनल पार्ट आहे, आपल्याला त्या खोलात जाण्याची आवश्यकता नाही. परंतु पंकजाताईसारख्या लोकांनी सुरेश धसांच्या विरोधात मतदान केलं म्हणून भीमराव धोंडे दोन नंबरला आले, अन्यथा एकही उमेदवार निवडून आलेला नाही. त्यामुळं हा मराठा समाजाचा या ठिकाणी विजय आहे. आणि राहिला प्रश्न, हाके असं म्हणतात की जरांगे पाटलांना भेटलेले उमेदवार या ठिकाणी पडलेले आहेत, मग जरांगे पाटलाला भेटलेले राधाकृष्ण विखे पाटील कसे निवडून आले? जरांगा जरांगे पाटलांना भेटलेले संतोष रावसाहेब दानवे कसे निवडून आले? जरांगे पाटलांना भेटलेले नारायण कुचे कसे निवडून आले? जरांगे पाटलाला भेटलेले धनंजय मुंडे कसे निवडून आले? जरांगे पाटलांना भेटलेले अब्दुल सत्तार कसे निवडून आले? जरांगा जरांगे पाटलांना भेटलेले संजय शिरसाट कसे निवडून आले? असे कितीतरी उदाहरण देता येतील तुम्हाला. हे फक्त बोटावर मोजण्या एवढी नावं मी तुम्हाला सांगितलेली आहे की म्हणजे जरांगे पाटलाला भेटले म्हणून पडले असं नाही, तर हा म्हणजे हाकेचा इथं शून्य टक्के इफेक्ट आहे. फक्त तो छाती बडून मीडिया मॅनेज करून किंवा त्याला मीडिया या ठिकाणी भुजबळांसारखी व्यक्ती देत आहेत किंवा सगळ्यात मोठा आशीर्वाद हा नामदार फडणवीस साहेबाचा साहेबांसारख्या व्यक्तीचा आहे. कारण त्यांनी हाकेला वडीगोद्रीला उपोषणाला परवानगी गृह गृह मंत्रालयाने दिले. पहा, जरांगे पाटलांना भेटायला हजारो लाखो लोक येतात आणि तरीही जरांगे पाटलाचा रस्ता तिथं गृह खातं बंद करते. जो जे महाराष्ट्र शासन गण म्हणजे हिंदूंचा सण गणपती त्याच्या मिरवणुका निघणार आहेत आणि ईदची स ईदच्या सवाऱ्या निघणार आहेत, म्हणजे पुन्हा मिरवणुका मुस्लिम बांधवाची निघणार आहेत, म्हणून एक दिवस ईदची सुट्टी पुढे ढकलतं. आणि तेच महाराष्ट्र शासन जरांगे पाटील ज्या गावात उपोषणाला बसले त्याच गावात मंगेश ससाने नावाच्या भुजबळांच्या जवळच्या व्यक्तीला परवानगी देते. एवढंच नाही, तेच शासन पंकजाताईच्या जवळचा व्यक्ती, पंकजाताईचं गोंडस बाळ लक्ष्मण हाके नावाच्या व्यक्तीला जरांगे पाटलाचा रस्ता बंद करून म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी परवानगी देते. म्हणजे हे कुठेतरी दुर्दैवी आहे. समाज हरला किंवा जिंकला हा प्रश्न नाही, परंतु समाजाचे प्रश्न मात्र प्रलंबित आहेत. कारण अतिशय खालावलेली अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आरक्षणाचे निकष मराठा समाज पूर्ण करतो. मराठा समाजाला आज ऊसतोडीला जावं लागतंय, हमाल म्हणून काम करतोय, रिक्षा चालक म्हणून काम करतो, ट्रॅक्टर चालक म्हणून काम करतो, ट्रक चालक म्हणून काम करतोय. एवढंच नाही, अनेक माता भगिनींना काही ठिकाणी मोलकरीण म्हणून सुद्धा काम करावं लागत. अतिशय विपन्न अवस्थेत समाज आहे, म्हणून समाजाचे प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे आहेत.